आपल्या मागील व्हिडिओमध्ये आपण शिपिंग मॉडेल कसे सेट करावे आणि व्यवसाय अनुकूल वितरण मॉडेल निवडून ग्राहकांना अधिक चांगली सेवा कशी द्यावी हे शिकलो. या व्हिडिओमध्ये आपण पेमेंट आणि सेटलमेंट आणि त्यांच्याशी संबंधित नियम आणि धोरणांविषयी जाणून घेऊ. आपण यामध्ये असलेल्या करांविषयी आणि कोणत्याही समस्येशिवाय तुम्ही यावर कसे काम करू शकता याबद्दल जाणून घेऊ. ONDC नेटवर्कद्वारे खरेदी केलेल्या कोणत्याही उत्पादनात किंवा सेवेमध्ये नेहमीच काही व्यावसायिक घटक असतात, जे आम्ही तुमच्यासाठी 5 मोठ्या उपगटाअंतर्गत सोपे केले आहेत. 1. ग्राहक किंमत. 2. बायर ॲप्लिकेशन शुल्क. 3. सेलर ॲप्लिकेशन शुल्क. 4. गेटवे शुल्क. 5. ONDC network charges. जर ग्राहकाने वितरण शुल्क भरले असेल तर त्यातही 5 समान घटक असतील. लक्षात घ्या की सुरुवातीच्या महिन्यात कोणतेही गेटवे शुल्क किंवा ONDC network शुल्क नाहीत. आपल्या प्राइसिंग रचनेतील पहिला घटक म्हणजे खरेदीदार किंमत. ग्राहकाने ONDC नेटवर्कवर दिलेली ही अंतिम रक्कम आहे. यामध्ये 4 अतिरिक्त घटक आहेत, ज्यामुळे विक्रेत्याने मिळवलेल्या निव्वळ रकमेसह एकत्रितपणे खरेदीदार किंमत तयार होते. यामध्ये विक्रेत्याने वसूल केलेली निव्वळ रक्कम, सेलर ॲप्लिकेशन शुल्क, बायर ॲप्लिकेशन शुल्क, गेटवे फी आणि ONDC शुल्क यांचा समावेश होतो. हे 5 घटक मिळून ONDC नेटवर्कवरील एकूण खरेदीदार किंमत बनवतात. घोषित किंमत, ज्यामध्ये GST समाविष्ट आहे, ही अंतिम किंमत आहे की विक्रेत्याने सेलर ॲप्लिकेशन्सवर घोषित केलेली आणि सूचीबद्ध केली आहे. लक्षात ठेवा की ही किंमत कमाल किरकोळ किंमत म्हणजेच MRP पेक्षा जास्त असू नये. मग तुमच्याकडे वितरण शुल्क आहे, जे वितरण सेवांसाठी आकारले जाणारे शुल्क आहे. पॅकेजिंग आणि सुविधा शुल्क हे इतर शुल्क बनवतात. आणि शेवटी ग्राहक किंमत पूर्ण करण्यासाठी आम्ही सेलर नेटवर्क पार्टिसिपंट किंवा बायर नेटवर्क पार्टिसिपंटद्वारे प्रदान केलेल्या सवलती सुद्धा समाविष्ट करू. यामुळे ग्राहकाकडून देय असलेल्या एकूण रकमेचा नेमका तपशील मिळतो. दुसरा घटक म्हणजे बायर ॲप्लिकेशन शुल्क. बायर नेटवर्क पार्टिसिपंट नवीन ग्राहकांच्या सोर्सिंगसाठी सेलर नेटवर्क पार्टिसिपंटकडून शोधक शुल्क आकारू शकतो. हे शुल्क एकूण ऑर्डर मूल्याची टक्केवारी किंवा प्रत्येक यशस्वी ऑर्डरसाठी निश्चित रक्कम असू शकते. जर सेलर नेटवर्क पार्टिसिपंट शुल्काशी सहमत नसल्यास बायर नेटवर्क पार्टिसिपंटकडे व्यवहारात पुढे न जाण्याचा पर्याय आहे. पुढचा घटक म्हणजे सेलर ॲप्लिकेशन शुल्क.
Seller network participant catalogue item सूचीसाठी प्रत्येक यशस्वी ऑर्डरवर शुल्क आकारू शकतो. शुल्क अटी Seller Network participant ॲप आणि विक्रेत्याद्वारे परस्पर मान्य केल्या जातील. शुल्काचे विविध मॉडेल्स असू शकतात, जसे की प्रतिव्यवहार टक्केवारी, निश्चित शुल्क किंवा व्यवहार किंवा स्लॅब आधारित. ONDC network या निर्णयामध्ये कोणतीही भूमिका बजावणार नाही. विक्रेत्यांनी निवडल्यास हे शुल्क त्यांच्या सूचीबद्ध किमतींमध्ये समाविष्ट करण्याचा पर्याय आहे. तुम्हाला याचे उदाहरण द्यायचे झाले तर बायर नेटवर्क पार्टिसिपंट किंवा Seller Network Participant नेटवर्कवर लॉजिस्टिक सेवा मिळवू शकतात, पण पेमेंट अटी दोन्ही पक्षांनी सहमती दर्शवलेल्या अटींनुसार लॉजिस्टिक seller np सोबत सहमत केले जाईल आणि सेटल केले जाईल. चौथा घटक म्हणजे लॉजिस्टिक्स. याचा सरळ अर्थ वितरण प्रक्रियेशी आहे. ग्राहकाला ऑर्डर कशी पाठवली जाते. यामध्ये अतिरिक्त खर्चाचा समावेश आहे आणि बायर नेटवर्क पार्टिसिपंट किंवा Seller Network Participant वितरण भागीदार नियुक्त करू शकतात, ज्यांच्या सेवांसाठी ते ग्राहकाला शुल्क आकारू शकतात किंवा नाही. पेमेंट आणि सेटलमेंटचा शेवटचा घटक म्हणजे ONDC network शुल्क आणि पेमेंट गेटवे शुल्क. पेमेंट गेटवे आणि ONDC network buyer network participant आणि Seller Network Participant किंवा दोघांनाही त्यांच्या करारानुसार शुल्क आकारू शकतात. सुरुवातीच्या महिन्यात पेमेंट गेटवे आणि ONDC network सेवा मोफत उपलब्ध आहेत. या शुल्कांचा समावेश ग्राहक किमतीमध्ये केला जाणार नाही आणि ते बायर नेटवर्क पार्टिसिपंट किंवा Seller Network पार्टिसिपंटद्वारे स्वतंत्रपणे भरले जाईल. आता आपण payments आणि settlements चे व्यावसायिक घटक कव्हर केले आहेत. चला बायर नेटवर्क पार्टिसिपंट कलेक्शन आणि सेटलमेंट अटींविषयी जाणून घेऊया. बायर नेटवर्क पार्टिसिपंट आणि Seller Network Participant दोघांनाही सहमती द्यावी लागेल आणि त्यानुसार या अटी निश्चित केल्या पाहिजेत. सर्वप्रथम त्यांना बायर ॲप्लिकेशन शुल्क सेटल करावे लागेल. हे शुल्क निश्चित रक्कम असो किंवा Seller Network पार्टिसिपंटने भरलेल्या एकूण ऑर्डर रकमेची टक्केवारी असो. पुढे ते इव्हेंट ट्रिगरवर निर्णय घेतात आणि सहमत होतात. कोणती विशिष्ट घटना प्राप्तकर्त्यासह पेमेंट सेटलमेंटला चालना देईल, जसे की ऑर्डर डिलिव्हरी, रिटर्न किंवा रिटर्नचा कालावधी पूर्ण करणे. त्यानंतर सेटलमेंट विंडो असते, जी इव्हेंट ट्रिगर होईपर्यंत आणि पेमेंट सेटलमेंट दरम्यानची वेळ असते. सामान्यतः कलेक्शन, शिपमेंट, वितरण आणि रिटर्न विंडोच्या समाप्तीच्या तारखेपासून कार्यालयीन दिवसांची एक निश्चित संख्या. त्यानंतर रोखून ठेवलेली रक्कम येते, जी विशिष्ट इव्हेंट ट्रिगर होईपर्यंत पेमेंट कलेक्टरने रोखून ठेवलेल्या देयकाची टक्केवारी असते. उदाहरणार्थ, ग्राहक वितरणानंतर 50% पेमेंट आणि उर्वरित 50% रिटर्न विंडो संपल्यानंतर देण्याचा पर्याय निवडू शकतो.
सर्वात शेवटी पण महत्वाची गोष्ट म्हणजे सेलर नेटवर्क पार्टिसिपंट आणि बायर नेटवर्क पार्टिसिपंट या दोघांनीही रिटर्न विंडोवर सहमती दाखवायला हवी. रिटर्न विंडो म्हणजे वितरण, शिपमेंट किंवा नंतरच्या दिवसांची संख्या, ज्या दिवसांमध्ये ग्राहक त्यांचे उत्पादन परत करू शकतो, शक्य असल्यास. आता आपण पेमेंट संबंधित इतर प्रश्नांकडे वळूया. आणखी एकच बाकी आहे आणि तो म्हणजे रद्द करणे आणि परतावा. नुकसान झालेल्या वस्तूंसाठी तुम्ही रिटर्न, रद्द करणे आणि परतावा कसा सुरू करता ते या तीन परिस्थितींवर अवलंबून असेल. जर ती प्रीपेड ऑर्डर असेल तर, जर ती कॅश ऑन डिलिव्हरी ऑर्डर असेल ती वितरणापूर्वी रद्द केली गेली, जर ती कॅश ऑन डिलिव्हरी ऑर्डर असेल जी वितरणानंतर रद्द केली गेली. चला त्यांच्यापैकी प्रत्येकाकडे एक एक करून पाहूया, जेणेकरून तुम्हाला त्यांना कसे सामोरे जावे हे कळेल. प्रीपेड ऑर्डरसाठी ग्राहकाने वितरणापूर्वी ऑर्डर रद्द केल्यास बायर नेटवर्क पार्टिसिपंट किंवा सेलर नेटवर्क पार्टिसिपंट ज्याने ग्राहक किंमत गोळा केली आहे तो ग्राहकाला सहमती दर्शवल्याप्रमाणे रद्द करण्यासाठीचे कुठलेही शुल्क वजा करून पूर्ण रक्कम परत करेल. या प्रकरणात ONDCचा कोणताही सहभाग असणार नाही आणि संबंधित नेटवर्क पार्टिसिपंटच्या दरम्यान शुल्क आणि परताव्यासह सेटलमेंट अटी ठरवल्या जातील. वितरणाआधी रद्द करण्यात आलेल्या कॅश ऑन डिलिव्हरी ऑर्डरच्या बाबतीत ग्राहकाने अद्याप पैसे दिले नसल्यामुळे ग्राहकाच्या किमतीवर परतावा मिळणार नाही. मात्र ऑर्डर आधीच पाठवण्यात आल्याने वितरण भागीदाराने आधीच काही खर्च केले आहेत. त्यांना रद्द केलेली ऑर्डर मूळतः ज्या ठिकाणाहून पाठवली गेली होती त्या ठिकाणी परत करावी लागेल, ज्याला वितरणाआधी परत येणे असे म्हणतात. या प्रकरणात वितरण भागीदार आणि त्यांना कामावर घेतलेले नेटवर्क पार्टिसिपंट यांच्यात शिपिंग आणि परताव्याची किंमत खर्चाचा निपटारा करावा लागेल. वितरणानंतर रद्द केलेल्या कॅश ऑन डिलिव्हरी ऑर्डरसाठी ग्राहक किंवा सेलर नेटवर्क पार्टिसिपंट ज्याने वितरण भागीदाराच्या माध्यमातून ग्राहक किंमत हायर केली आहे आणि गोळा केली आहे तो ग्राहकासाठी परतावा प्रक्रिया सुरू करेल. पुन्हा ONDC नेटवर्कचा कोणताही सहभाग नसेल आणि अशा परताव्यासाठी ग्राहक ॲप शुल्क, विक्रेता ॲप शुल्क आणि लॉजिस्टिक्स खर्चासाठी पण त्याच्याशी संबंधित नसलेल्या सेटलमेंट अटींचा निर्णय संपूर्णपणे यामध्ये सहभाग असलेल्या नेटवर्क पार्टिसिपंटच्या दरम्यान घेतला जाईल. एकदा आवश्यक परताव्यासह व्यवहार पूर्ण झाल्यावर ऑर्डरचा प्रवास बंद होतो. त्यामध्ये ONDC नेटवर्कविषयी माहिती असलेल्या जवळजवळ सर्व गोष्टींचा समावेश आहे. तुम्ही आता जवळपास तरबेज झालेले आहात, पण फक्त एक शेवटची गोष्ट बाकी आहे आणि ती म्हणजे कर. आणि हा आपला शेवटचा विषय असेल. व्यवसाय चालवताना यात समाविष्ट असलेले विविध कर समजून घेणे.
भारतात कार्यरत असलेल्या कोणत्याही व्यवसायाने कर कायद्यांचे पालन करणे आणि त्यांची कर दायित्वे वेळेवर पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. ONDC network वापरणाऱ्या नेटवर्क पार्टिसिपंटनी त्यांच्या कर दायित्वांचे मूल्यांकन करणे आणि दोन प्रकारच्या कर कायद्यांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. Tax deduction at source TDS, Income Tax Act 1961 अंतर्गत आणि GST कायदे. GST कायद्याअंतर्गत नेटवर्क पार्टिसिपंटनी CGST कायदा 2017 आणि त्याच्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. मात्र राज्य GST कायदे सुद्धा लागू होऊ शकतात आणि व्यवसाय ज्या राज्यात चालत आहे त्यानुसार बदलू शकतात. नेटवर्क पार्टिसिपंट्सना या करांची माहिती असणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून त्यानुसार त्यांची पूर्तता करतील. गोंधळ होतोय का? काळजी करू नका. आम्ही तुमच्यासाठी हे फक्त दोन प्रकारांमध्ये सोपे करून सांगितले आहे, जेणेकरून ते सहजपणे समजेल. पहिले म्हणजे प्रत्यक्ष पुरवठ्यावरील कर दायित्व. जेव्हा एखादा ग्राहक ONDC नेटवर्कवर विक्रेत्याकडून काही खरेदी करतो, तेव्हा बायर नेटवर्क पार्टिसिपंट आणि Seller Network Participant यांनी सुनिश्चित केले पाहिजे की विक्रेत्याने व्यवहारांसह आवश्यक कर योग्य रीतीने आणि वेळेवर भरला आहे. दुसरे म्हणजे कमिशन आणि शुल्कावरील कर दायित्वे. जेव्हा ग्राहक ONDC नेटवर्कवर एखादी वस्तू खरेदी करतो, यामध्ये वेगवेगळ्या पार्टी समाविष्ट असतात, जसे की buyer network participant, seller network participant आणि लॉजिस्टिक Seller Network Participant. प्रत्येकजण त्यांच्या सेवेसाठी शुल्क आकारून पैसे कमावतो. कमिशन आणि फीवरील कर दायित्वे म्हणजे असे कर जे या पक्षांना व्यवहार सुलभ करण्यासाठी मिळवलेल्या शुल्कावर भरावेच लागतात. सोप्या शब्दात सांगायचे तर विक्रीत मदत करून मिळालेल्या पैशांवर त्यांना कर भरावा लागतो. आता जेव्हा आपण कर दायित्व दोन प्रकारांमध्ये सोप्या केल्या आहेत, तेव्हा त्यांच्यावर प्रभाव टाकणारे दोन मुख्य घटक पाहूया: सेलर साइड बिझनेस मॉडेल आणि व्यवहार स्तराची वैशिष्ट्ये. ई कॉमर्समध्ये सेलर साइड मॉडेलचे तीन प्रकार आहेत. पहिले म्हणजे इन्व्हेंटरी मॉडेल. ONDC network संदर्भात त्यात सर्व इन्व्हेंटरी Seller Network पार्टिसिपंटचा समावेश आहे, जेथे Seller Network Participant त्यांच्या वस्तू किंवा सेवांची सूची असलेल्या प्लॅटफॉर्मच्या व्यतिरिक्त इन्व्हेंटरीची मालकी असते. या मॉडेलमध्ये कराच्या दृष्टिकोनातून वस्तू किंवा सेवांच्या पुरवठ्याचा विचार Seller Network पार्टिसिपंटद्वारे केला जातो. दुसरे मॉडेल म्हणजे मार्केट प्लेस मॉडेल, जिथे विक्रेते त्यांच्या वस्तू किंवा सेवा Seller Network पार्टिसिपंटच्या प्लॅटफॉर्मवर सूचीबद्ध करू शकतात, जे ग्राहक आणि विक्रेते यांना जोडतात. या मॉडेलमध्ये Seller Network Participant त्याच्या सेवांसाठी शुल्क आकारतो आणि विक्रेत्याकडून ग्राहकाकडे वस्तू किंवा सेवांचा वास्तविक पुरवठा विचारात घेतला जातो. तिसरे मॉडेल एग्रीगेटर मॉडेल आहे. हे मार्केटप्लेस मॉडेल सारखेच आहे, जेथे विक्रेते Seller Network Participant प्लॅटफॉर्मचा वापर करून ग्राहकांना वस्तू किंवा सेवा प्रदान करू शकतात.
मात्र काही विशिष्ट सेवांसाठी Seller Network Participant काही अटींखाली GST भरण्यासह जबाबदार आहे. हे सेवा प्रदाते एग्रीगेटर म्हणून ओळखले जातात आणि ONDC नेटवर्कच्या संदर्भात ते F&B किंवा मोबिलिटी क्षेत्रांमध्ये कार्यरत असलेले मार्केटप्लेस Seller Network Participant आहेत. जर E-कॉमर्समधील करांचा विचार केला तर विशिष्ट व्यवहारस्तरीय तपशील कर दायित्वांवर परिणाम करू शकतात आणि हे अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले पाहिजेत हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे, जसे की पेमेंट कोणी गोळा केले, व्यवहार एका राज्यात झाला की वेगवेगळ्या राज्यांमध्ये झाला होता, वितरण भागीदारांना कोणी हाताळले आणि जर काही सवलत दिली असल्यास ती कोणी दिली. या प्रश्नांची उत्तरे जाणून घेतल्यास तुम्हाला कोणत्याही व्यवहारासंदर्भात भरावे लागणाऱ्या करांचे मूल्यांकन करण्यात मदत होईल. आम्ही समजतो की तुम्हाला कर भरणे हे कधीकधी एक कठीण काम वाटू शकते, पण आज आम्ही मांडलेल्या पायऱ्यांचे आणि पद्धतींचे पालन केल्याने तुम्हाला तुमची प्रक्रिया सुलभ करण्यात मदत होईल. या पायऱ्यांव्यतिरिक्त Seller Network Participant आणि Buyer network Participant हे E-कॉमर्स घटक मानले जात असल्याने हे लक्षात ठेवा की काही नियम आहेत जे त्यांनी पाळले पाहिजे. यामध्ये प्राप्तिकर कायद्याचे कलम 194-O आणि CGST कायद्याचे कलम 52 यांचा समावेश आहे. जर तुम्ही हे सर्व बेस कव्हर केले असतील तर ठीक आहे. कर अनुपालनाविषयी अधिक जाणून घेण्यासाठी कृपया ONDC वेबसाईटला भेट द्या. मात्र कर कायद्यांमध्ये नियमितपणे सुधारणा केली जाते आणि ONDCच्या मार्गदर्शनात सर्व गोष्टींचा समावेश नसू शकतो. त्यामुळे चार्टर्ड अकाउंटंट किंवा कर सल्लागार यासारख्या तज्ज्ञांचा सल्ला घेणे नेहमीच सुरक्षित असते, ज्यामुळे तुम्ही कर अधिकाऱ्यांच्या बाबतीत समस्या टाळू शकाल. या सत्रात आपण बऱ्याच गोष्टी जाणून घेतल्या. आपण ONDC नेटवर्कवरील पेमेंट आणि सेटलमेंटचे विविध घटक, सेटलमेंट अटी आणि रद्द करणे आणि परताव्याच्या प्रक्रियेविषयी जाणून घेण्यास सुरुवात केली. मग आपण करांवरील आपल्या विषयाकडे वळलो, ते काय आहेत आणि ते भरण्याची जबाबदारी कोणाची आहे. इथे आपला प्रवास पूर्ण होतो. आता तुम्ही इतकेच करायचे आहे की तुमचे स्वप्न असलेला तुमचा व्यवसाय ज्या पद्धतीने चालवायची इच्छा होती तसाच चालवायचा आहे. तुम्हाला ONDC network, त्याची दृष्टी, त्याची उद्दिष्टे आणि व्यवस्थापन याविषयी अधिक जाणून घेण्याची इच्छा असल्यास कृपया QR code scan करा आणि तिथे आपले संभाषण सुरू ठेवण्यास आम्हाला आनंद होईल. पुन्हा भेटू आणि तुमच्या अप्रतिम व्यवसाय योजनेसाठी शुभेच्छा.